ज्या पक्षाचं अस्तित्व नाही, ज्या पक्षाला नेता नाही, हे त्या पक्षाची धडपड असते की निवडणूक आले की असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे.
नमस्कार, नांदेड सिटी न्यूजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देशामध्ये 18वी लोकसभेच्या निवडणूक सुरू झालेली आहे, आचारसंहिता लागू आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. माझ्यासोबत सध्या नांदेड जिल्ह्याचे खासदार आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत. यांच्यासोबत आम्ही मनखुलास चर्चा करणार आहोत, यांना काही प्रश्न विचारणार आहोत. साहेब, पहिले तर आपण वेळ दिल्याबद्दल, आपल्या या सगळ्या प्रचार यंत्रणेत किंवा प्रचाराच्या वेळेत आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद साहेब. साहेब, माझा पहिला प्रश्न आहे, हे देशाची निवडणूक आहे, या देशाच्या निवडणुकीत कसल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि महायुती समोर जाणार आहे?
असं आहे, भारतीय जनता पक्ष सातत्यानं निवडणुकीच्या मोडवर राहणारा पक्ष आहे. 365 दिवस आणि 24 तास इलेक्शन मोडचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. ज्या पक्षाचं अस्तित्व नाही, ज्या पक्षाला नेता नाही, हे त्या पक्षाची धडपड असते की निवडणूक आले की असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. त्यामुळं निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा मोदीशिवाय नाही असं मला स्वतः वाटतं.
महायुतीचा उमेदवार म्हणून आपण इथं काम करत आहेत आणि सर्वात मोठा विषय नांदेड जिल्ह्यात अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, त्याच्यानंतर खासदार झाले. या दृष्टिकोनाने कसं निवडणूक ही नांदेड जिल्ह्यात असणार आहे?
मागची निवडणूक जी आहे ते अशोकरावजी चव्हाण विरुद्ध मी अशी झाली. लोकांनी त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मोदीजीवर प्रेम करण्यासाठी निवडून दिलं आणि अशोकरावजीसारखा ताकदीचा माणूस हा भारतीय जनता पक्षात आला, त्यामुळे ताकद भारतीय जनता पक्षाची दुपटीनं वाढली असं म्हणायला हरकत नाही. अगोदर ताकद होती, पण त्यांच्या येण्यामुळं आणखी ताकद वाढलेली आहे.
साहेब, प्रचार यंत्रणा सर्वात भक्कमपणे भारतीय जनता पार्टी राबवते, त्या दृष्टिकोनाने काँग्रेसचं कसं पद्धतीने ते सगळ्या गोष्टी होत आहेत?
मी त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, परंतु भारतीय जनता पक्षाची तयारी हे काय एक दोन दिवसाची तयारी नाही आहे. वर्षानुवर्ष बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, बूथवरची कमिटी, बूथवरच्या कार्यकर्त्याचा सन्मान हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. त्यामुळे दुसऱ्या पक्षाची काय यंत्रणा आहे काय नाही त्याच्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही, मी बोलणार पण नाही. भारतीय जनता पक्षाची यंत्रणा पक्ष संघटना म्हणून अतिशय उत्तम आहे. बूथ स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंत सगळ्या यंत्रणा भारतीय जनता पक्षाच्या कामाला लागल्या.
भारतीय जनता पार्टीचं काल मॅनिफेस्टो यांचं वचनपत्र प्रकाशित झालं, त्या मॅनिफेस्टोबद्दल आपण काय सांग?
नाही, जनतेच्या मनात जे काही आहे त्या भावना जाहीरनामा पत्रातून व्यक्त केलेल्या आहेत.
आजही पत्रकार परिषदेच्या द्वारा नांदेड जिल्हा भारतीय जनता पार्टी ते भूमिका मांडणार आहे. परंतु किती चांगला निर्णय घेतला की 65-70 वर्षाचे आईवडील जेव्हा होतात, घरामध्ये म्हातारे होतात, तेव्हा अनेक कुटुंब आरोग्याची काळजी घेण्यापासून किंवा काही परिस्थितीमुळं हे करत नाही. अशा कुटुंबाला 5 लाखापर्यंत मदत करण्याची भूमिका ही आदरणीय मोदी साहेबांनी जाहीरनाम्यामध्ये घेतलेली आहे. अनेक मुद्दे आहेत, तेवढा जाहीरनामा प्रेसमध्ये सांगणार होतो, त्याच्यामुळं सगळ्या जाहीरनाम्याचा तो उल्लेख करणार नाही, पण जनतेला हवा तो जाहीरनामा भाजपनं दिलेला आहे.
सध्या आपण 5 वर्ष खासदार होतो, ग्रामीण भागात कसं प्रचार सुरू आहे, कसं यंत्रणा काम करते? कारण ग्रामीण भागात थोडंसं प्रभाव कमी दिसतंय.
अजिबात नाही, भारतीय जनता पक्षाचा प्रभाव कुठेही कमी नाही, कुठेही राहणार नाही. अतिशय प्रभावी यंत्रणा आहे, प्रभावी कार्यकर्ते आहेत, प्रभावी पदाधिकारी आहेत आणि भारतीय जनता पक्षा एवढी ताकद, भारतीय जनता पक्षा एवढी यंत्रणा, भारतीय जनता पक्षा एवढे कार्यकर्ते इतर कोणत्याही पक्षाकडे नाहीत. त्याच्यामुळं इथं यंत्रणा कमी आहे, तिथे यंत्रणा कमी आहे, त्याचा काय अर्थ नाही. एवढ्या मोठ्या निवडणुकीत एखाद्या गावात पोहोचली नसेल, पण मला असं वाटत नाही की 99% गावामध्ये यंत्रणा पोहोचलेली आहे.
मराठा आरक्षणाचा विषय आहे, मराठा आरक्षणाचा आणि लोकसभेच्या निवडणुकीचा काही फरक पडला आहे का लोकसभेच्या निवडणुकीत?
असं आहे की माननीय जरांगे पाटील यांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतली की आम्हाला महाविकास आघाडीचंही देणं घेणं नाही आणि महायुतीचंही देणं घेणं नाही. स्थानिक पातळीवर जो तुम्हाला मदत करतो त्याच्या पाठीशी राहा, ही भूमिका अतिशय चांगली जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. इफेक्ट तर निश्चित होणार होता, पण जरांगे पाटलांनी देशाची निवडणूक हे लक्षात घेऊन जो निर्णय घेतला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कुठल्याही समाजाला असं वाटतं की आपल्याला प्रश्न सुटले पाहिजे. मराठा समाजाचं आंदोलन तीव्र होतं, मराठा समाजाच्या बांधवांनी ते समजून घेतलं, मराठा समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे आमची भूमिका आहे. त्याच्यामुळं त्या प्रश्नाला आत्तापर्यंत कोणी विरोध केलेला नाही. काही तांत्रिक अडचणीमुळं काही मुद्दे राहिले असतील तर ते देखील ही निवडणूक संपल्याच्या नंतर करण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
नांदेड शहर आणि नांदेड जिल्ह्यातले आगामी आपण जेव्हा खासदार होणार तेव्हा कोणते मुद्दे आपण पार्लमेंटमध्ये मांडणार?
दळणवळणाची व्यवस्था म्हणजे जिल्ह्याच्या विकासाला जी आवश्यक बाबी आहेत त्या करण्यात मला यश मिळालं.
नांदेड जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे नव्हते, नॅशनल हायवे आणता आले. नांदेड जिल्ह्यात रेल्वे सेवा अधिक गतीनं करता आली. नांदेडला विमानसेवा सुरू करता आली. त्यामुळं दळणवळणाची जी व्यवस्था आहे, रेल्वे, नॅशनल हायवे, विमान हे सुरू झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन उद्योग उभारणे, सिंचनाचे प्रश्न उभा करणे हे प्रामुख्यानं काही मुद्दे आहेत आणि त्याच्यामध्ये मी लक्ष घालणार आहे.
देशामध्ये सर्वात जास्त वर्ग तरुण वर्ग आहे, त्या तरुण वर्गाला आपण काय संदेश देऊ इच्छितात?
जेव्हा जेव्हा देश अडचणीत आला तेव्हा तरुणाईने या देशाच्या भल्यासाठी मतदान केलेलं आहे. या देशाच्या भल्याची बाजू तरुणांनी स्वीकारलेली आहे. आज देशातला सर्व तरुण मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करू इच्छितो. मोदीजींची भूमिका त्यांना मान्य आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तरुणांनी ह्या भूमिकेशी राहावं. देश पहिल्यांदा जगाचं नेतृत्व करण्याची संधी मिळते आणि मला वाटतं की ही संधी कोणी गमावणार नाही. मोदीजींच्या रूपानं भारत देश हा जगाचं नेतृत्व करेल.
साहेब, माझा शेवटचा प्रश्न आहे की आपण निवडणुकीला समोर जात आहेत, आपली दिवसभराची जे काम आहेत हे सगळ्या गोष्टी करून आपण कुठल्या पद्धतीने जनतेशी संवाद साधताय?
नाही, माझा काही निवडणुकीचाच विषय नाही. मी दररोज जनतेशी संपर्क साधतो. माझ्याकडे 400-500 लोक व्हिजिटर येतात, त्यांची कामं करण्याचा प्रयत्न करतो. समजून घेण्याची भूमिका आहे माझी आणि सगळ्याचीच कामं होतात असा दावा नाही करत मी, परंतु येणाऱ्या सर्व मतदारांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं समाधान मात्र मी निश्चित करत असतो आणि मला ते यश आहे. त्याच्यामुळे निवडणुकीत मला काही निवडणूक आली म्हणून फार धावपळ करावी असं काही नाही.
साहेब, आपण आम्हाला वेळ दिलं आणि आपण दिवसभरातलं सगळं प्रचारच्या यंत्रणेतलं वेळ काढून वेळ दिलं त्याबद्दल धन्यवाद साहेब.
खूप खूप आभार.